नमस्कार, मी Sarpa Mitra K T Shirke from Nagothane. पावसाळा सुरू झाला आणि आम्हालासुद्धा विषारी बिनविषारी साप पकडायचे कॉल येऊ लागले. तर असंच एक कॉल गोवा हायवेच्या पूर्वेला नागोठणे वाकण टाकल्यानंतर कानसई गाव एक छोटंसं गाव निसर्गाच्या कुशीत ब वसलेलं आहे आणि पूर्वे साईडला पूर्ण जंगल असल्यामुळे तिथे आतापर्यंत मला वाटतं मी चार नाग या विषारी सापाची सुटका करून जंगलात त्यांना सोडलेला आहे. तर असंच एक कॉल आलं दिनांक पंधरा जून रोजी शनिवार दुपारची वेळ होती आणि नागोठण्याला आलो असल्याकारणाने तिथूनच आम्हाला कानसेला जावं लागलं. आणि पाहतो तर तिथे जवळजवळ ट्रॅक्टर भरून लाकडं, जी जुनी लाकडं घर मोडलेलं होतं, अशी बरीच लाकडं त्या ठिकाणी होती. आणि त्या ठिकाणी एका व्यक्तीला नाग दिसला होता. तर नाग म्हटलं की विषारी जीव आपल्या डोळ्यासमोर येतो आणि नाग म्हटलं की एक न्यूरोटॉक्सिक विष त्याच्यामध्ये असतं जे आपल्या मानवाच्या मज्जासंस्थेवर परिणाम करतं. तर खरोखर खूप घाबरलेले तिथली ग्रामस्थ होते. तर त्यांनीसुद्धा खूप प्रयत्न केले. अख्खा तो लाकडांचा ढिगारा होता तो साफ केल्यानंतर खालची जी माती होती ती भुसभुशीत माती होती आणि त्या भुसभुशीत मातीत बरीच बिळं होती आणि हे सर्व करताना आम्हाला जवळजवळ दोन तास लागले. तर ग्रामस्थांच्या मदतीने आम्हाला तो साप पुन्हा दिसला, परंतु तो बिळात असल्यामुळे त्याला बाहेर काढण्याची खूप अडचण येत होती. आपण पाहू शकता किती मेहनत घेत आहेत हे ग्रामस्थ, कारण पूर्णपणे भयभीत झाले होते आणि त्यांची जी राहण्याची जागा होती त्याच्यामुळे त्यांनासुद्धा वाटत होतं की हा साप रेस्क्यू करावा आणि त्यानुसार ते मेहनत करत होते. दोन तासाच्या अथक परिश्रमानंतर आम्हाला तो साप दिसला आणि हे सर्व छायाचित्रण जे करत आहेत ते आमचे पुतणे राजेश शिर्के हे सुद्धा माझ्या मदतीला होते. नाग म्हटलं किंवा कुठलाही साप म्हटलं की ग्रामस्थ च्या मनात भीती असतेच आणि अशा प्रकारे आम्ही त्याला बिळातून बाहेर काढला. बिळातून बाहेर काढल्यानंतर आम्हाला जवळजवळ पाच ते साडेपाच फुटाचा पूर्ण वाढ झालेला नाग हा पाहायला मिळाला. नागाला पाहताच ग्रामस्थांच्याही तोंडून भीतीचे उच्चार आले. तर पाहू शकता आपण हा किती मोठा नाग आहे आणि पूर्ण वाढ झालेला आहे. नंतर परीक्षण करता आम्हा मला समजलं की ती नागिन आहे आणि तिची वहिवाट इथे असल्यामुळे आम्ही जो पाईप लावलेला आहे, पा पिशवी लावलेली आहे, त्या पिशवीत जाण्यातसुद्धा तिने जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं घेतले, कारण नेहमीचं वावर असल्यामुळे ती त्या पिशवीत जायला तयार नव्हती. तर धन्यवाद ग्रामस्थ कानसई. कानसई ग्रामस्थ म्हटलं की हा चौथा नाग आम्ही रेस्क्यू करतोय. नागाची जी प्रजनन क्षमता असते ती जवळजवळ पंधरा ते वीस अंडी एका वेळेला ती घालते आणि त्याच्यामुळे पंधरा ते वीस सापाला जन्म ती देते. आणि असं असल्यामुळे जंगल भाग असल्यामुळे तिथे नागांची वस्ती असावी खूप, आणि त्यामुळेच आम्हाला वारंवार कॉल केलं जातं कानसईमधून. आणि असाच कॉल आला होता आणि अशा प्रकारे आम्ही नागाची सुटका केलेली आहे. तर मी नक्कीच सर्व ग्रामस्थांना आणि जे आमचे व्हिडिओ पाहत आहेत त्यांना नक्कीच एक संदेश देईन की रात्रीचं कुठे बाहेर पडताना एक तर बॅटरी घेऊन सोबत जावी किंवा जंगल ठिकाणी असेल किंवा शेतात ठिकाणी जायचं असेल किंवा अडचणीच्या ठिकाणी जायचं असेल तर डायरेक्ट हात तुम्ही टाकू नका कुठल्याही वस्तूमध्ये, कारण अडचणीच्या जागी हे साप उंदरांच्या मागे येतात आणि त्याच्यामुळे त्यांना काही कुठली कल्पना नसते. तर आपण अचानक हात टाकल्यानंतर ते आपल्याला बाईट करू शकतात, चावू शकतात. तर ही काळजी आपण प्रत्येकाने घेतली पाहिजेत. घराच्या आसपास कमीत कमी अडचणी ठेवायला पाहिजेत. खोपीतून लाकडं काढताना प्रथम काठीने ती हलवावी आणि नंतरच हाताने ती खेचावी, अन्यथा एखादा विषारी साप जर तिथे बसला असेल तर तो दंश करू शकतो. तसंच हा साप या जुन्या लाकडांमध्ये बसला होता आणि बरेच वर्षापूर्वी तर तो तिथे असेल, कारण त्याची वहिवाट ग्रामस्थ सांगत होते की आम्हाला हा तीन ते चार वेळा तिथे दिसला होता आणि आम्ही जेव्हा त्याला रेस्क्यू केला होता त्यांनी सुटकेचा श्वास सोडलेला आहे आणि त्यांनीसुद्धा आमचे खूप आभार मानले. त्यांच्या चेहऱ्यावर जी काही भीती होती ती नंतर नाहीशी झालेली आहे आणि बरेच जणांनी नंबर घेतल्यानंतर आमचे आभारसुद्धा मानले. कधी अडचण आली तर नक्कीच या. आणि अशा प्रकारे आम्ही तो साप घेऊन निर्मनुष्य ठिकाणी त्याला आता सोडणार आहोत. तर प्रत्येक साप हा विषारी नसतो, त्यामध्ये बिनविषारी सापसुद्धा असतात. विषारी सापामध्ये चार जाती आहेत, एक नाग, घोणस, मण्यार आणि फुरसं. त्यातलाच हा अति विषारी नाग हा साप आम्ही आता निर्मनुष्य ठिकाणी सोडायला आलेलो आहोत, जेणेकरून पर्जन्याला त्याची मदत होईल.
निसर्ग सौंदर्य या जे काही प्राणी आहेत त्यामुळे निसर्ग आपलं वाचतो आणि त्यामुळे आम्ही या अशा जंगली प्राण्यांना नेहमीच वस्तीतून सोडून निर्मनुष्य ठिकाणी सोडतो, जंगलात सोडतो, जेणेकरून ते त्यांचं गुजारण नक्कीच करतील. तर धन्यवाद. आमचं यूट्यूब चॅनल आहे Sarpa Mitra KT Shirke म्हणून. आम्हाला मदत केलेले माझे पुतणे राजेश शिर्के, आपलंसुद्धा धन्यवाद. ग्रामस्थ मंडळ कानसई, आपलंसुद्धा धन्यवाद. असंच सहकार्य आम्हाला आणि पर्यावरण करा. धन्यवाद.